नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. तर ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तासिका शिक्षकांसाठी पोर्टल माहिती, शैक्षणिक अर्हतेसह वेतनातही येणार सुसूत्रता. राज्यातील तासिका तत्वांवरील शिक्षकांच्या सेवेत सुसूत्रता आणण्यासाठी उच्च व तंत्रशिक्षण विभागाने नवीन पोर्टल सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. नव्या शैक्षणिक वर्षाच्या म्हणजेच दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या पहिल्या दिवसापासून सुरू होणाऱ्या या पोर्टलमध्ये सर्व शिक्षकांची माहिती, शैक्षणिक अर्हता, त्यांना मिळणारा मे मेहतना मेहनताना यांची माहिती नोंदविण्यात येणार आहे. या शिक्षकांनाही दरमहा ठराविक तारखेस त्यांचे वेतन मिळण्यातही हे पोर्टल महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. राज्यातील बारा सरकारी विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांची सहाशे एकोणसाठ पदे रिक्त आहेत. त्याशिवाय एक हजार अनुदानित महाविद्यालयांमध्ये अकरा हजारांपेक्षा जास्त पदांवर भरती प्रक्रिया राबविणे गरजेचे आहे. या अकरा हजारांपैकी पाच हजार बारा पदे भरण्यास मंजुरीही मिळाली असली तरी ही सर्व प्रक्रिया लोकभवनाच्या उंबरठ्याआड अडकली आहे. परिणामी राज्यातील उच्च व तंत्रशिक्षणाचा भार तासिका तत्वावरील शिक्षकच वाहत आहेत. अनेक महाविद्यालयांमध्ये आणि विद्यापीठांच्या अनेक विभागांमध्ये पूर्णवेळ शिक्षक नसल्याने तासिका तत्वावरील शिक्षक शिक्षणाचा गाडा रेटतच आहेत. या शिक्षकांना मिळणाऱ्या मेहनतानातही अनेकदा तफावत आढळते. तसेच प्रत्येक महाविद्यालय आपापल्या निकषानुसार या तासिका तत्वावरील शिक्षकांची नियुक्ती करते. राज्यातील उच्च व तंत्रशिक्षणाचाही दर्जा उंचावण्यासाठी उच्च व तंत्रशिक्षण विभागाने आता यात बदल करण्याचे ठरविले आहे. त्यासाठी उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून एक नव्या पोर्टलची निर्मिती होत आहे. हे पोर्टल नव्या शैक्षणिक वर्षाच्या म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सुरुवातीपासूनच कार्यान्वित होणार आहे, अशी माहिती उच्च व शिक्षण तंत्रशिक्षण विभागातील एक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. या पोर्टलमध्ये राज्यातील प्रत्येक महाविद्यालय तसेच विद्यापीठांच्या विभागात शिकवणाऱ्या प्रत्येक तासिका तत्वावरील शिक्षकांची नोंद असेल. शिक्षकाची शैक्षणिक पात्रता, त्याला मिळणारे वेतन आदी सर्व माहितीची नोंद केली जाणार आहे. तर चाचण्या अंतिम प्रस्ताव. हे पोर्टल सध्या निर्माणाधीन आहे. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सूचनेनुसार हे काम सुरू असून याबाबतचा प्रस्तावही तयार आहे. पोर्टल तयार झाल्यावर त्याच्या चाचण्या घेऊन हा प्रस्ताव मंजुरीला दिला जाणार असल्याचे या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर ही होती शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशा नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करून व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.